नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून विरोधकांसमोर राजकीय आव्हान उभे केलेले महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार गणेश बबन गीते यांना पंचवटी भागामध्ये प्रचाराचा झंझावात सुरूच ठेवलाय. काल प्रभाग क्रमांक तीनमध्ये प्रचार दौरा झाल्यानंतर आज काँग्रेसच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या बालेकिल्ला असणाऱ्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये प्रचार दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दत्तनगर येथील श्री दत्त महाराजांचे आशीर्वाद घेऊन गणेश गीते यांच्या प्रचार दौऱ्याला सुरुवात झाली. महाविकास आघाडीचं वातावरण पाहून मतदार देखील गणेश गीते यांच्या तुतारी निशाणीला मतदान करतील असं वातावरण तयार झालंय. याच पार्श्वभूमीवर प्रचार संपलेला अवघे काही दिवस शिल्लक असताना गणेश गीते यांनी प्रभाग क्रमांक पाचमधील प्रत्येक परिसर पिंजून काढलाय. प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून घरोघरी जाऊन गणेश गीते यांनी मतदारांचे आशीर्वाद प्राप्त केले. तसेच तुतारी वाजविणारा माणूस या निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहनही गणेश गीते यांच्याकडून केलं जातंय. गणेश गीते यांच्या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी त्यांचं जल्लोषात स्वागत होत असून नागरिकांनाही स्वतःहून गणेश गीते यांच्या स्वागताला उभ्या असल्यानं गणेश गीते यांचा विजय निश्चित असल्याचं सांगितलं जातंय.
पूर्व विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाचे उमेदवार गणेश भाऊ गीते यांची या भागातून या ठिकाणी रॅली आता सुरू होते आणि खऱ्या अर्थाने हा जो एरिया आहे हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की या प्रभागातून, विभागातून, मतदारसंघातून गणेश भाऊ गीते यांना अतिशय चांगल्या मताने ते निवडून येतील.
पूर्ण पंचवटी परिसरात आज रॅली पण आहे आमची. माग कालच आमची प्रभाग तीन मध्ये झाली, आज प्रभाग चार आणि पाच मध्ये रॅली आहे. दत्तनगर असेल परिसर असेल, पेठरोड परिसर असेल, इंद्रकुंड, मालेगाव स्टँड, असा पूर्ण जो लामखडे मळा असा चार आणि प्रभाग चार आणि पाच ची रॅली आहे. तुम्ही बघू शकता की प्रचंड युवक स्वतःहून या रॅलीमध्ये सहभाग होत आहे. ठिकठिकाणी भाऊंचं चौका चौकात स्वागत होत आहे, महिला औक्षण करत आहेत. एक म्हणजे एकंदरीत ही परिवर्तनाची नांदीच ठरत आहे. हा बदल निश्चित घडत आहे.
हे शेत सरकार किती फसवं आहे. एकीकडे सांगता आम्ही शेतकऱ्यांना वीज मोफत देऊ आणि दुसरीकडे घरगुती लाईटचे बिल जे आहे ते वाढवून पाठवलेले गेल्या दोन महिन्यापासून. महाराष्ट्रामध्ये क्रॉस सबसिडी दिली जाते. घरगुती विजेचे दर एकदम जोरात वाढवलेले आहे आणि शेतकऱ्यांना फसवी योजना आणलेली आहे. सोलर पॅनल बसवा आणि मोफत वीज मिळवा. सोलर पॅनलचा खर्च जो आहे तो शेतकऱ्यांना न परवडणारा आहे. पाच एकर पाच एच पीच्या पंपाला सोलर पॅनलचा खर्च जवळजवळ पंधरा लाखापर्यंत येतो. ते ही फसवी योजना या सरकारने आणलेली आहे. आणि काल या मतदारसंघामध्ये काही गुंडगिरीचा प्रकार झाला, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो.
नाशिक पूर्व विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश भाऊ गीते यांच्या प्रचारार्थ आज पेठरोड परिसरात अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपात या रॅलीचे आयोजन केलं आहे. निश्चितपणाने मतदार राजा हा महाविकास आघाडीला राष्ट्रवादी शरद पवार गट तुतारी या निशाणीवर शंभर टक्के निश्चितपणे मतदान देईल आणि गणेश भाऊचाच विजय होईल.
प्रभाग क्रमांक पाचमधील या प्रचार दौऱ्याप्रसंगी धुळ्याचा काँग्रेस खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, डॉक्टर दिनेश बच्छाव, उल्हास पवार, जगदीश बोडके, सचिन भुजबळ, कोठुले बंधू तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Disha News bureau, Nashik.